केंद्रीय सामाजिक न्याय व राज्यमंत्री रामदास आठवले यांचे जळगावातील रात्री दहा वाजता आगमन झाले असून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल यांनी त्यांचे आकाशवाणी चौकात मोठ्या उत्साहाने स्वागत केले आहे. रामदास आठवले मंगळवारी खानदेश दौऱ्यावर होते. नियोजित दौऱ्यानंतर ते नंदुरबार येथून जळगाव मार्गे भुसावळला जाणार होते. मात्र त्यांचे भुसावळ दौरा ऐनवेळी रद्द झाला असून रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी ते जळगावात दाखल झाले असून अजिंठा शासकीय विश्रामगृहावर त्यांनी काही मोजक्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला असून भोजन केल्यानंतर ते रात्री पावणे बारा वाजता रेल्वेने मुंबईकडे रवाना झाले. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते. जळगावातील आकाशवाणी चौकात याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, उज्ज्वला अडकमोल, प्रताप बनसोडे, सचिन अडकमोल यांच्यासह या पदाधिकाऱ्यांनी यावेळी मोठ्या उत्साहात रामदास आठवले यांचे यावेळी स्वागत केले. दरम्यान अनिल अडकमोल यांच्या नेतृत्वाखाली या प्रसंगी विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की समतानगर येथील पासष्ट एकर जागा रहिवाशांच्या नावे सातबारा उतार्यावर लावावी अशी मागणी त्यात करण्यात आली आहे. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी पासून या जागेवर तीन ते चार चार हजार घरे आहेत. प्रताप बनसोडे, भीमराव साळुंके, मुनाफ खाटीक, साहेबराव सोनवणे, उज्ज्वला अडकमोल, मनीषा बाविस्कर, सुभाष भांडारकर, सचिन अडकमोल, किसन साड किसन साळवे, कैलास बाविस्कर, श्याम सोनवणे व आनंद गायकवाड यांच्यासह कार्यकर्त्या व महिलांची या निवेदनाप्रसंगी यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल नेमकं काय बोलले ते जाणून घेऊयात.
Republican Party of India! Republican Party of India! साहेब मागे पुढे! Republican Party of India!
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो, आठवले साहब तुम आगे बढ़ो.
अ, भाऊ, काय सांगणार, रामदासजी आठवले यांचं जळगावात मोठ्या उत्साहाने स्वागत तुम्ही केलेलं आहे आणि नेमकं निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत?
काल केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब हे खानदेश दौऱ्यावर होते. चाळीसगाव, धुळं, पिंपळनेर, साक्री, नंदुरबार असा त्यांचा प्रोग्राम होता आणि त्या अनुषंगाने ते नंदुरबारहून बाय रोड भुसावळ जाणार होते, परंतु ऐनवेळी भुसावळचा कार्यक्रम रद्द करून आठवले साहेब हे जळगावमध्ये मध्यरात्री साडे अकराच्या दरम्यान जळगाव शहरात आले. त्या अनुषंगाने त्यांचं जंगी स्वागत महानगरच्या वतीने आम्ही केलेले आहे आणि साहेबांसोबत आम्ही जुळलेले असल्याने आमचे कार्यकर्ते असेल, महिला आघाडी असेल, हे सर्व साहेबांची वाट बघत कमी कमी अकरा साडे अकरापर्यंत थांबलेले होते आकाशवाणी चौकामध्ये. त्या ठिकाणी भव्य दिव्य असं स्वरूपाचं आम्ही स्वागत केलेलं आहे. आणि दुसरी बाब, समतानगर ही वस्ती एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आमचे मोठे बाबा शिवदास अडकमोल, वडील सुरेश अडकमोल यांच्या माध्यमातून वसलेली आहे. पासष्ट एकर जागा आहे ती, परंतु आजही ते त्या तिथल्या लोकांच्या नावावरती जागा नसून तिथली लोक हे महापालिकेला, कॉर्पोरेशनला वेळोवेळी करच्या रूपामध्ये घरपट्टी असेल, पानपट्टी असेल, शिक्षण करा हे सर्व भरत असतात. आणि तिथे एक मध्यंतरी आपण बघितलं असेल की तिथे आवास योजना, प्रधानमंत्री आवास गरीब योजनाचं एक शुभारंभ होणार आहे, घरकुलाची योजना शासन राबवणार आहे महापालिका. आणि ते अशा होत असताना ते जागावर जर का नावावर नसेल तर ते योजना कशी होईल? त्यासा त्यासाठी आमची मागणी होती आठवले साहेबांकडे काल निवेदनाद्वारे की आमचे सातबाराचे उतारे त्या रहिवाशांना द्यावं. त्या गोरगरिबांना, रहिवाशांना सातबारे उतारे मिळाले की त्यांचे भरपूर कामं त्या माध्यमातून होतील, त्यांच्या नावाची जागा रितसर होईल, असं आमची ते मागणी होती. त्यामुळे काल आणि जाताना गाडीमध्ये साहेबांसोबत रे रेल्वे रेल्वे स्टेशन जात असताना आमची साहेबांची महापौर जळगाव शहराच्या कार्यकारिणीबद्दल असेल, जळगाव शहरातील पक्षा संघटनांबद्दल असेल, कारण आपण पाहत असणार दोन हजार चोवीस हे इलेक्शनचे वारे आहे, लोकसभा आहे, विधानसभा आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे आणि महापालिका आहे आणि नगरपालिका आहे. असं हे इलेक्शनचं वर्षभर हे इलेक्शनचं वारं आहे आणि त्यामुळे महायुतीला महायुतीला कसं ताकद मिळेल, कसे बळ मिळेल यासाठी आर पी आयसुद्धा सक्रिय झालेली आहे. एक एक मत महायुतीला कसं मिळेल, मोदी साहेब कसे पंतप्रधान होतील, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा, आर पी आय महाराष्ट्रामध्ये कसे सत्तेमध्ये येईल यासाठी आम्हीसुद्धा कामात लागलेलो आहे. आणि येत्या लवकरच जळगाव शहरातील नवीन कार्यकारिणी हे आम्ही डिक्लेअर करणार आहे, हे मी रात्री साहेबांच्या कानावर टाकलं. आमची सर्व पहिले कार्यकारिणी ही बरखास्त झालेली आहे आणि नूतन कार्यकारिणी, महिला आघाडी अशी नवीन येणारे इतर समाजाचे लोकसुद्धा पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे, काम करण्यास इच्छुक आहे. त्यामुळे लवकरच आमची नवीन कार्यकारिणी आर पी I Athawale गटाची ही डिक्लेअर होणार आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.